हिंदी सिनेविश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. काटा लगा या गाण्यासाठी प्रसिद्ध असणारी आणि बिग बॉस तेरा मधील सुप्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला यांचे वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी निधन. काल रात्री त्यांना त्रास होऊ लागल्याने अकरा वाजून पंधरा मिनिटाच्या दरम्यान शेफालीचे पती पराग यांनी तातडीने मुंबईच्या बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केले. मात्र हॉस्पिटलला पोहोचल्यावर कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. त्यानंतर तिला कपूर रुग्णालयात हलवण्याची माहिती समोर आली. बेलेव्ह्यू मल्टीस्पेशालिटी रुग्णालयातल्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जरीवाला यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले, परंतु अद्याप त्यांच्या कुटुंबियांकडून किंवा त्यांच्या प्रतिनिधींकडून कोणतेही अधिकृत विधान अजूनही समोर आलेले नाही. जरीवाला यांनी त्यांच्या पतीसोबत नच बलिये या नृत्य आधारित शोमध्ये आणि नंतर सलमान खानने आयोजित केलेल्या बिग बॉस तेरा सारख्या रियालिटी शोमध्ये भाग घेऊन लोकप्रियता मिळवली होती. जरीवाला यांच्या अचानक निधनाने सिनेसृष्टीतील त्यांच्या अनेक मित्र आणि सहकाऱ्यांना धक्का बसला आहे, तर हिंदी सिनेविश्वावर शोककळा पसरली आहे.